नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता ॲक्च्युली आठ वाजलेले आहेत. तर आपण आता चाललो आहे थोडंसं नदीवर. काल सोनू आणि बबलू गेलेले गल लावायला. तर गल लावायला गेले तेव्हा तर माझं थोडं ऑफिसचं काम होतं, त्यामुळे संध्याकाळी तर मला काही जाता आलं नव्हतं. पण येस, आता गल काढायला आपल्याला जायचं आहे, कारण बऱ्याच वेळा कसं होतं, गल लावायला पण असतो, काढायला पण असतो. तर आज फक्त गल आपण काढायला चाललो आहे. आणि मासेमारी, खेकडे पकडणं हे सगळ्या नदीतल्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या नशिबावर अवलंबून असतात. आपले कोळी बांधव पण जे जातात समुद्रात, त्या सगळ्या नशिबाच्या गोष्टी. ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी बरंच काही मिळतं, नाही त्या दिवशी काहीच मिळत नाही. तर आज बघूया काय नशीब आहे ते. सध्या सोनू आणि बबलूमध्ये कॉम्पिटिशन सुरू आहे. <laughs> म्हणजे गल एकत्रच लावतात सगळे, पण गल त्याने लावलेले आहेत, तुला किती मिळाले आणि मला किती मिळाले, असं सगळं कॉम्पिटिशन असतं. मी गावाला आल्यावरती त्यांच्यासोबत असतोच मासे पकडायला, मजा येते, धमाल येते एकदम. तर चला मंडळी, जाऊया नदीवरती आणि आज काय नशीब आहे आपलं ते बघूया. अरे मुंबईची रिक्षा इकडे कुठं?
डेलीच येते गणपती होळी
<laughs> नानाची एंट्री झाली, आता गणपती फायनल ना.
लास्ट.
चला
मग असं झालं सकाळ सकाळी काहीतरी असेल तुमचं, त्याशिवाय काय असंच येणार हो?
ए बरे ना, मी आलो दोन दिवस झाले.
तू कधी आला?
अरे मला तो रिक्षावाला बोलला अं, न- गाणेकर तो तो अविनाश नात्रे परत आपला अविनाश गडसे परत गावाला गेलाय काय?
हा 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 <laughs> चालेल, येतो येतो वर येतो हो.
मला गेला असेल. चल वरती जरा दुकानात जातो.
चला मंडळी, आलेलं आहे नदीवर. तर नदीवर काल बबलू आणि सोनूने गल तर लावलेत, आज आपल्याला फक्त चेक करायचे आहेत. सगळ्या दगड्या झाल्यात घसरंडी, त्यामुळे सावकाश जायचं आहे आपल्याला. पाणी अजून बऱ्यापैकी आहे, जरी पाऊस कमी झाला असले गावाला तरी नदीला पाणी बऱ्यापैकी आहे. आज ए, सोनू कॉम्पिटिशन लावूया काय ऑनलाईन? Direct online competition.
कॉम्पिटिशनच आहे. कॉम्पिटिशनच आहे.
चल बघूया.
गलाला हात लावू नको. माझा स्कोर सहा आहे.
हां अच्छा, तर सोनू आणि बबलूचं कॉम्पिटिशन सुरू आहे.
सहा आहे. गल वेगवेगळे आहेत आमचे.
सध्या स्कोर सोनूने दहा पकडलेले आहेत. खडसच का? पण जुनी स्पर्धा नाही पकडूया, आजचीच पकडूया. आज आजचा रेकॉर्ड काय होतंय बघूया. जुना रेकॉर्ड करायला गेलं तर कसा सोनू मग ऑलरेडी प्लस होईल, मग मग आपण आजचाच रेकॉर्ड घेऊया.
प्लस होईल.
आज नेमकं काय होतंय बघूया. इकडे मला वाटतं पहिला आता सोनू आघाडीवर आहे.
हे बघ, या कोपऱ्याला बघ.
अच्छा हां, उड्या मारते.
कुठलं?
हां दिसला,
बारका आहे ना? साधारण.
तू ये.
पात लागलाय. पिशवी आणलेस काय?
पिशवी बबलूकडे आहे.
आहे ना, कडक. चला सुरुवात झालेली आहे पात्याने. स्कोअर झालेला वन झिरो. <laughs> सोनू इकडे गेलेला, इकडे काय नाही लागलाय. या बाजूच बघूया. पातेरा अडकलाय रे याच्यात पण. आणि इकडे वर लय लावला नाही वाटतं, वर लय लावला नाही वाटतं. होय ना, ते काहीतरी गावलंय. पाण्याचा प्रवाह बघा कसा आहे. पाण्याच्या प्रवाहात आहे ना पाय घट्ट करून चालायचं, म्हणजे कसं तुम्ही वाहत नाहीत पटकन. नाही तर पाय कसा सटकला की मग गेलात. बबलूने इशारा केलाय म्हणजे काहीतरी भेटला असणार नक्की. काय आहे रे, कुठं आहे?
तिकडं आहे.
हा मोठं इकडनं वरनं वरनं येऊ इकडं पायाखाली
अजून एक मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
खडस आहे?
हा मोठा आहे.
पायाखाली
हा बाबा
बारका गला या.
ना लागलाय चांगला.
लागलाय ना, गल चांगला लागलाय मजबूत. पिशवी की नाही तर पुढं
नाही आता आता हात टाकला नाही.
नाही रे, मजबूत.
कसं काय तुम्ही काहीतरी बोलत होता मग.
वन वन झालेला आहे स्कोर, वन वन.
नाही काहीतरी बोलत होता ना मगाशी तुम्ही,
हा
अरे वेळ आहे अजून.
काहीतरी बोलत होता.
नाही, त्याच्यामध्ये पण आता प्लस मध्ये वाटतं बबलू आहे, कारण बबलूला खडच भेटलाय.
चला बघूया पुढे स्पर्धेमध्ये काय होत आहे. स्पर्धा एकदम इंटरेस्टिंग होत चाललेली आहे. <laughs> बघूया शेवटपर्यंत काय रिझल्ट येतोय तो तुमच्या समोर असणार आहे. आतापर्यंत तुम्ही सांगू शकता याच्यामध्ये जास्त अनुभवी आहे सोनू, तर तुम्ही पाहिजे तर तर्क वितर्क लावायला सुरुवात करू शकता. कमेंट करायला सुरुवात करा, नेमकाच कोण जिंकणार आहे. इकडं मला वाटतं बबलूने परत एक बघूया.
आता असं तिकडे कर.
बाबा आपण आपण इकडे
तिकडे तिकडे कर.
हा कडक टू झिरो स्कोर झालाय. टू झिरो
असो रे, एखाद्याचा दिवस,
टू वन पकडूया आपण. टू वन पाहतं पण रेकॉर्डमध्ये आहे म्हणा, पण मला
एखाद्याचा दिवस काय करणार.
हा ते तर आहे, ह्या दिवसाचा आहे शेवटी गेम.
मला माहित होतं आज मला वरती करणार गोल मी काल नाही बांधले.
उलटे उलटे सुलटे बांधलेस.
हा सगळे सोडले ह्याच्याकडे जे होते ना सगळे सोडले.
हा हा मग बाजूबाजूला नाही मग प्लस आहेस ना तू.
तिकड नाही.
गलाला एकदा मासा लागला ना की बरं वाटतं, कारण गलासाठी कसं आहे संध्याकाळी यायला लागतं. काल ॲक्च्युली मला काही यायला जमलं नव्हतं, तर सोनू आणि बबलू येऊन गल लावून गेले. आणि जेव्हा रात्री गल लावायचे, कारण दोन अडीच तास त्याच्यात पण वेस्ट करायला लागतात, आणि त्याच्यानंतर मग सकाळी आल्यावर त्याला मासा मिळाला ना की जाम भारी वाटतं. फिलिंग भारी ना मग, एक नंबर.
मग एक नंबर
तसे सगळी मेहनतीची कामं आहेत आणि मासेमारी, खेकडा पकडणं हे सगळं म्हणजे नशिबाचा पण भाग पाहिजे. तर कधी कधी काय होतं, मेहनत करून काहीच मिळत नाही.
असं सोनूला झालंय.
<laughs> आतापर्यंत सोनूची अवस्था तशी आहे. मध्ये वाटतं
होय ना सोन्या, होय ना, ते ते होय ना.
<laughs> पण मला असं ऐकण्यात आलं आहे मध्ये रेकॉर्ड सिक्स वन होता. सोनूचे सहा होते एका दिवशी, बबलूचा एक होता. पण परत दुसऱ्या दिवशी बबलून बाजी मारला आणि त्यामुळं मग सहा आणि दहा असा त्यांचा जुना स्कोर आहे आणि आज दोन आणि एक आहे. बघूया. नदीतून वगैरे मंडळी मासेमारी करताना मजा येते, पण तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. पाण्याच्या ठिकाणी कधी पण अतिरेक करू नका. एन्जॉय घ्या, मजा घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत खेळत जगत राहा. आहे काय बबलू?
हाय हाय
चला तुझाच आहे आपण. सही थ्री वन. जा पुढं, काढेल ना.
थांब असं कसं काय वरण वरण बाबा आपण तुला लागलो.
आपण चांगला लागलाय गल. गल याचे सगळे मजबूत लागलेत रे, लागलेत ते मजबूत लागलेत एकदम. भाई का अच्छा दिन है. Three one. Sonu काय अटीटटीचा सामना चाललेला दिसतोय.
नाही, वन साइड झाला.
वन साइड झालाय अजून तरी, वन साइडेड आहे. आता बघूया पुढे.
वरती आहे, वरती आहेत त्याचं.
हा
तर त्याच्यात काय गावल ते.
बबलू जाम खुश आहे. बबलूने आज अजूनपर्यंत तरी वन साइड गेम आहे ठेवला आहे राखून. पुढे बघूया काय होतंय. सोनू बोलतोय पुढे चला, पुढे जाऊन बघूया काय काय होतंय.
वरती पण आहे ना, मग एक लावला तर पाता असलं तर.
हम्म पात्याच्या ठिकाणी खडच काढशील. असं वाकून काय गेला सोनू माहित आहे का? इकडे फळ्यांची जाली आहे ती बघा, अदृश्य असं दिसणार नाही तुम्हाला, नजर ठेवायची म्हणून चांगली. पाण्याचा मोठा प्रवाह आहे तो तिकडे पुढे आहे, आम्ही इकडे बाजूबाजून चाललोय. हा मोक्याच्या ठिकाणी लावला नव्हता, पण काय मोक्याच्या ठिकाणी काय नाही झालं. खाली आहे, खाऊन गेलाय की नाही? आहे काढू तसाच आहे ना.
हा
<laughs>
बघितलं गांडू काय आता इथं माझा आहे, इथं त्याचा आहे. काल परवा पण इथंच गावला त्याला, मोठा गावला इथं.
त्याला लागलाय बाजूबाजूला कॉम्पिटिशन सोनू.
काल मोठा गावला तिथं.
इथंच लावलेला.
हा गल पण तिथंच आहे, माझा गल पण तिथंच आहे.
चला सोनू खालूनच बोलला होता या वर चला. चला ठीक आहे, ह्याला पकडून टू फोर. मेन गावतात त्याला महत्व.
तिकडनंच ठेवायला लागला.
परत
चालेल, तो मोठा गावला.
बबलू का ऐकत नाही आहे बाबा. बबलू लगेच ह्या ना एक काढला ना जसा, हा लगेच तिकडं या या इकडे या इकडे या. परत स्कोर फाय टू केला ना त्यानं.
हे जागा मी दिलेली आहे त्याला, सांगितलं कशाला.
काय काय नाही नाही कोण की लागलाय बरोबर.
ताजा लागलाय का? ताजा लागलाय.
हा
हे मस्ती करतोय. अरे असली हा बबलू, हा ताजाच लागलाय.
मस्ती बघ काय, हे मस्ती बघ काय केला ना.
मस्ती करून करून ना भारी.
खतरनाक लागले तुला अविनाश.
आज लागलेत म्हणजे मजबूत लागलेत ते. जेव्हा उलटे फिरतील ना तेव्हाच काय, नाहीतर ते काय निघू शकत नाहीत.
मोठे मोठे पण आहे. नाही हा निघूच शकत नाही.
हा कडक फाय टू. मला वाटतं आता टू फोर वरती आलेला तर मला वाटतं काहीतरी पुढं दाखवणार आहे. लगेच ह्यानं काढला खत्री. आजच्या जरा गेममध्ये इंटरेस्टिंग गोष्टी होत आहेत, त्यामुळं पुढे जरा. आता किती बॅलन्स आहेत रे? आहेत ना बॅलन्स? हां, अजून बॅलन्स आहेत आपल्याकडे. सध्या फाय टू असा स्कोअर आहे. आणि आता झाले काय माहीत आहे, फाय म्हणजे बबलूचे आता गल संपलेत, आता फक्त सोनूचेच गल बाकी आहेत. आणि सोनूला तीन गलामध्ये तीन मासे काढायचे आहेत. बघूया, मला वाटतं तीनच गल, तीन की चार गल वाचलेत. कडक तीन पाच तीन पाच
हे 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 सुटत नाही कधी.
हे ना.
हे आहे ना उलटा आलाय.
अच्छा हे लागूच म्हणजे का किती पण फिरला तरी निघणार नाही.
कानात हात घाल जगी, कानात हात घाल.
कुठेही फिरला ना तरी जाऊ शकत ना.
हा कडक कडक तीन पाच तीन पाच. खाऊन गेलाय ना?
होता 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 उडून आला.
का बोलतो? अरे
माझा पण आहे बरोबर.
खाऊन गेलाय का? नाही ना, जरा पण नाही खाऊन गेलाय ना.
घाण अडक. अरे घाण अडकली की नाही खात. घाण अडकली.
हा पण एक प्रॉब्लेम आहे, कधी कधी ना घाण अटकते, मग घाण अटकल्यावर काय नाही. शेवटचा सोनूचा आजच्या दिवसातला शेवटचा का आपल्याला आता चेक करायचा आहे. बघूया काय होतंय. स्पर्धा तर आता मला वाटतं संपलेलीच आहे, तीन आणि पाच झालेत, पण शेवट बघूया किती बराबरी किती होते.
काय काय
नाही, त्याचा पण काढू तसाच आहे. चला फायनली <laughs> चलो
धरून घेऊ.
चला फायनली आठ मासे आपल्याला मिळालेत. सात खडस आहेत आणि एक पाता आहे. तर आता परतीच्या प्रवासाला नदीतून ॲक्च्युली आता चालताना पण सगळ्या दगड्या जे कातळ आहेत ते झालेत निसरडे. हा
कोणाला कोणाला गावला तो?
आता गावला.
हा आता गावलाय ना. अजून बघ, अजून उड्या मारतोय. हो जात असाच नदीत.
प्रेमानं ठेवा, काहीच नाही करत.
हम्म, प्रेम दाखवायचं असतं बबलू.
आज प्रेम नाही.
कडक.
त्याच्यावर आडवं ठेव, नाही तर कातल्यावर दिसणार पण नाही.
होय होय, याच्यावर आडवं आहे, माहिती पण नाही पडायचं काय. हे बघा आठ होते ना रे. हा हा पाच आणि तीन रेकॉर्ड मोजत आलोय आपण.
आठवते ना? नाही नाही बरोबर ना,
हे कुठं आहे?
कुठे गेला?
हा
पडला नाही ना?
आठ होते बरोबर, टोटल आठ होते, मोजत मोजत आलोय आपण. सहा आणि सातच झाले. जाऊ दे बबलू, काय पण असो आजचा विनर तू आहेस.
हा ना, बघ ना, बस काय
हा आजचा विनर आहे बबलूच आहे. तसा यांचा स्कोर आता झाला आहे तेरा आणि अकरा. तर बघूया पुढे पाठी बघूया काय होतंय.
तीन दिवसात असतो.
हा तीन दिवसाचा स्कोर आहे हा एवढा, तेरा अकरा, चांगला आहे.
डे थ्री स्कोर माझी तेरा, बबलूची अकरा.
अकरा. चला आता अकरा नंबर पकडा. <laughs> चला चला मंडळी, आलेलो आहे घरी. धमाल आली आज मासे पकडायला. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मासे मिळाले ना तर मजा येते. साहजिक आहे, कोणत्याही गोष्टामध्ये आपण जेव्हा मेहनत घेतो तेव्हा ते मेहनतीचं फळ भेटलं की मजाच येते. पण कधी कधी कसं आहे, माशाला जाऊन पण मासे मिळत नाहीत, तेव्हा मग थोडंसं इरमुसायला होतं. पण कसं आहे, खचत नाही. परत दुसऱ्या दिवशी जायचे, परत गळ लावायचे, परत मासे पकडायचे, असं सगळं चालू असतं. तर आज बऱ्यापैकी एक सात आठ मासे आपल्याला मिळालेले आहेत. तर चला घरी आलेलो आहे मस्त. कवडा ओरडतोय आणि इकडे एक दुसरं एक पक्षी आहे, पाणीशिप पाणीशिप असं काहीतरी ते बोलतं. केकडे येत आहेत ना, खाली आहेत सगळ्या, उडतील बघा आता सगळ्या.
आवाज येतोय का तुम्हाला या केकाट्या? इकडे ॲक्च्युली हे तेरा आहे अळू, याची भाजी करतात. तर वरच्या बाजूला तिकडे आहे ना नाचणी वगैरे आहे, तर ते काय किड्या मुंग्या ते शोधत असतात केकाट्या. किंवा इकडे ॲक्च्युली परत आपली पाठची बाजू पण आहे ना, तर उरलेला भात किंवा काय असं असतं तर ते खात असतात. सेम कबुतरासारखाच पक्षी असतो एकदम. गावाला त्याला कवडा म्हणतात. चला मंडळी, गावाला तर आहे ना पक्षी निरीक्षण म्हटलं ना तर बरेच पक्षी आहेत. ह्याच्याविषयी पण एखादा खास व्हिडिओ होऊ शकतो. पण आज माशांचा खास व्हिडिओ झालेला आहे. खडस मासा आणि पातं आज पकडलेलं आहे आपण. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.